गेल्या काही महिन्यांपासून घरगुती हिंसाचाराच्या घटना सातत्याने वाढत आहेत. या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी आणि महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेनेने आता एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. राज्यात लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर आता लाडकी सून योजना सुरू करण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नुकतंच ठाण्यात या योजनेचा भव्य शुभारंभ करण्यात आला. ज्या सुनांचा सासरच्या मंडळींकडून शारीरिक किंवा मानसिक अत्याचार होतात, त्यांना तात्काळ मदत मिळावी या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर एक हेल्पलाईन नंबरही जारी करण्यात आला आहे. एकनाथ शिंदे यांनी नुकतंच ठाण्यात एका कार्यक्रमाला हजेरी लावली. यावेळी एकनाथ शिंदेंनी लाडकी सून योजना सुरू करत असल्याचं जाहीर केले.
काही ज्या काही अत्याचाराच्या गोष्टी आपण पाहतो, घटना पाहतो आणि खऱ्या अर्थाने शिवसेना ही नेहमी महिलांच्या रक्षणासाठी उभी राहते, आपल्या लाडक्या बहिणींसाठी उभी राहते. तसंच लाडकी सून आणि जे सुरक्षित सून हे अभियान या ठिकाणी शिवसेनेने सुरू केलेलं आहे. लाडक्या सुनेचं रक्षण हेच शिवसेनेचं वचन, ही भूमिका शिवसेनेने घेतलेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडतील त्या त्या ठिकाणी आमच्या महिला आघाडीच्या रणरागिणी त्या ठिकाणी मदतीला पोहोचतील.
सर, ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी आपण गेलेला आहात त्या त्या ठिकाणी आनंद दिघे यांचं नाव घेतलं गेलं, ते असते तर अशा घटना घडल्या नसत्या, त्यामुळे तुम्ही ठाण्यातून हा शुभारंभ केलेला.
हा ठाण्यामधून शुभारंभ करण्याचं कारण एवढंच की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या काळात देखील ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे अन्याय अत्याचार होत होते त्यांना तात्काळ त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम दिघे साहेब करायचे, त्यांना न्याय मिळवून द्यायचं काम करायचे. आणि म्हणून मी अनेक ठिकाणी गेलो, पुण्यात देखील गेलो, त्यावेळेस त्या परिवाराने आवर्जून आनंद दिघे साहेबांचं नाव घेतलं आणि म्हणूनच आज ठाण्याच्या आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमातून याची सुरुवात होते. एक टीम बसेल आणि त्या ठिकाणी एक हेल्पलाईन नंबर असतील, त्याचबरोबर ईमेल ID develop आपण करू, व्हॉट्सअप आपण हे करू आणि त्यामुळे तिथं त्यांना तक्रारी करता येतील आणि बिलकुल त्याची गुप्तता पाळली जाईल आणि त्या जिथं अन्याय झाला आहे त्यांना न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून होईल.
शिवसेनेची महिला आघाडी याच्यासाठी पूर्णपणे उतरणार आहे आणि यामुळे शिवसेना महाराष्ट्रामध्ये घरोघरी देखील पोहोचणार आहे. कशा प्रकारे हे अभियान असेल, काय नंबर त्या महिलांना देण्यात येणार?
नंबर त्यांना आपण मगाशीच पण दिले, नंबर पण मी सांगतो आपल्याला, 8828862288. दुसरा नंबर आहे 8828892288. हे फोन नंबरही आहेत आणि हेल्पलाईन देखील सुरू होईल, ईमेल IDवर देखील आपल्याला तक्रार करता येईल आणि त्यामुळे ही बिलकुल याच्यामध्ये एक ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडतील तिथं त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी शिवसेना करेल. लाडक्या म्हणजे ज्या सासू आपल्या सुनांना चांगलं सांभाळतात त्यांचाही एक सन्मानाचा कार्यक्रम घेतला जाईल, जेणेकरून इतर लोकांनाही तो आदर्श ठरेल.
के माध्यम से उसकी शुरुआत की गई है.
महिलाओं की सुरक्षा के लिए शिवसेना हमेशा आगे रही है. हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी भी कहते थे, आनंद दिघे साहब भी कहते थे कि महिला सुरक्षित तो परिवार सुरक्षित, और इसीलिए ये अभियान ठाणे में से शुरू हो रहा है और इस अभियान की शुरुआत हुई है. नंबर भी 2 जो है वो यहाँ पर दिए हैं और व्हाट्सअप भी होगा, ईमेल भी होगा और हेल्पलाइन भी होगी. ये सब जो सिस्टम है वो पूरी तरह लागू होगी और इसमें जहाँ जहाँ अन्याय होगा, जहाँ ऐसे प्रकार होंगे, वहाँ पर हमारी महिला आघाड़ी शिवसेना की वहाँ मदद करेगी, शिवसेना मदद करेगी और कहीं पर भी अन्याय ना हो इसकी पूरी तरह ये करेगी, कोशिश करेगी.
सर, महिला को सक्षमीकरण करने का शिवसेना का उद्देश्य था. बाला साहब ठाकरे हो, धर्मवीर आनंद दिघे हो, इस उद्देश्य के बाद ये आप भी जो है इसी योजना ऐसे नए नए ला रहे हैं, क्या कहेंगे इस पर?
नहीं, लाडली बहन योजना भी लाई है ना. लाडली बहन योजना जैसे लाई है, ऐसे लाडली बहन, सुरक्षित बहन, वो भी योजना लाई. अभी लाडकी लाडली बहू, जो अन्याय हो रहा है इसलिए हमें ये करने की आवश्यकता है, समाज की ज़रूरत है और इसीलिए इसका ये अभियान हमने शुरू किया है. निश्चित रूप से इसे काफ़ी लोगों को राहत मिलेगी और समाज में एक अच्छा मैसेज जाएगा.
ओके.
सर, लाडली सास के लिए कुछ सरकार करने वाली है?
अभी जो सास बहू के साथ अच्छी रहती है उनका भी सम्मान करने का एक कार्यक्रम लेना, ऐसी भी मांग हुई है. तो ऐसा करने से समाज में एक अच्छा मैसेज जाएगा और सभी लोग एक दूसरे से, सास भी बहू से अच्छी रहेगी, बहू भी सास से अच्छी रहेगी.
okay.
Okay, thank you sir.
Thank you sir. चला. काय म्हणता?